किती?
पाच हजार वर्षे.
पाच हजार वर्षाची गुलामी पन्नास वर्षात खतम करणारा महामानव म्हणजे डॉक्टर बी आर आंबेडकर. ती ताकद दिली या महामानवानं की उद्धरली कोटी कुळे, उद्धरली कोटी कुळे,
भीमा तुझ्या जन्मामुळे उद्धरली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे
उद्धरली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे
उद्धरली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे.
अमृताची आली फळे, बुद्धाकडे जग हे वळे,
भीमा तुझ्या जन्मामुळे उद्धरली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे.
म्हणून बाबासाहेब समजून घेणं आजच्या काळाची गरज आहे. थांबा ना थोडं सुर्वे साहेब, दहा पंधरा मिनिटं. हा अच्छा, साडे दहा वाजेपर्यंत घेऊ. दहाले पंधरा मिनिटं कमी आहे. हो, दहालेच बंद करतो मी, साडे दहा नाही घेत. हो, पावणे दहा झाले,
पंधरा मिनिटं वेळ आहे.
हो, दहालेच बंद करतो. हे कॅमेरे चालू आहे, पकडतीन आपल्याला बाबा, दहालेच करतो. देर ना हो जाए कहीं,
देर ना हो जाए, देर ना हो जाए, कहीं देर ना हो जाए.
आणि हा कार्यक्रम मुळात नेमका कशासाठी आहे लक्षात घ्या. ही पत्रिका आपण जर वाचली असेल तर या पत्रिकेवर एक वाक्य लिहिलेलं आहे, बिहार सरकारचा बी टी एम सी कायदा हा रद्द झाला पाहिजे, महाबोधी महाविहार हे मुक्त झालं पाहिजे. कारण का बरं हे काळाची गरज आहे लक्षात घ्या. जसं बाबासाहेबांनी त्या काळी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला होता नाशिकमध्ये, आता तुम्हाला आम्हाला सर्व बहुजनांना एकत्रित यायचं आहे. कशासाठी? तर भीक नहीं लेते, भीक नहीं लेते अधिकार चाहिए, भीक नहीं लेते अधिकार चाहिए, हमको वो महाबोधि विहार चाहिए,
हमको महाबोधि विहार चाहिए, हमको महाबोधि चाहिए, हमको महाबोधि विहार चाहिए.
त्यासाठी तुम्हाला आम्हाला एकत्रित यायचं आहे, संघटित व्हायचं आहे. या बुद्ध जयंतीच्या निमित्तानं हा संकल्प करायचा आहे. लक्षात घ्या, शिकलो आपण, संघटित आहो, आता संघर्ष करायसाठी तयार व्हा. या अन्यायाच्या विरोधात तुम्ही आम्ही लढलो पाहिजे, त्यासाठी संघटित झालं पाहिजे. संघटनेत ताकद आहे. मी किती खंजऱ्या वाजवत असन मावशी, किती कार्यक्रम करत असन, पण काही कामाचा नाही.
बापा आता खूप झाली.
डायरेक्ट होणार नाही म्हणते बाई लोक. ही आमची संघटना आहे चार लोकांची. हा हार्मोनियम वाजून राहिला माझा सक्का भाऊ आहे हा नितीन सूर्यवंशी. हा इंजिनियर आहे महाऊर्जा डिपार्टमेंटले. आम्ही दोघंही सख्खे भाऊ एकत्रित आहोत. तुमच्या इकडं चुलत भाऊ भांडतात.
हो हो
इकडे उजवीकडे आहे हे आहे दीपक आशिष दादा निलटकर, सुंदर तबला वाजवतात. हे म्युझिक टीचर आहे स्कूल ऑफ स्कॉलर्स शाळेमध्ये. हे टीचर, ह्या इंजिनियर, हे दोघंही सागवान आहे. मी मधात आडजात आहो भेड्याचं लाकूड.
हो
मी काही रिकामजोड गावाला उपद्रव नाही साहेब. मी महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण बार्टीला प्रकल्प अधिकारी या पदावर काम करतो. दिवसभर शासनाची सेवा करतो आणि रात्री जनतेचं काम करतो. हे सांगणं यासाठी महत्त्वाचं वाटते. काही काही बाया अशा विचार करत आता हे कार्यक्रम करून राहिले तर दिवसभर ह्या हेच काम करत असं ना.
हो हो
आपल्या हातात काम पाहिजे आणि मुखात नाम पाहिजे.
हम्म.
इकडे डावीकडे बसले आहे हे आहे दीपक दादा नरताम, सुंदर गाणं म्हणतात. हे आपल्या इक-, हे आमच्या इकडलं पाशिंग नाही, हे तिकडलं पाशिंग आहे. एम एच बत्तीस वर्धा जिल्हा. अशी आमची चार मंडळीची संघटना आहे. आणि ह्या विचार आम्ही मनोरंजनातून मांडत राहतो. तसं मला कार्यक्रमासाठी मिनिमम दोन ते सव्वा दोन तास पाहिजे, परंतु आज रॅली होती आणि अनेक सत्कार होते, याच्यात आपल्याला हे बजेट बसवायला भेटलं हेच तर फार मोठी गोष्ट आहे.
हो ना.
कारण हे छोटंसं आयुष्य आहे साहेब, मेश्राम साहेब, माणसाचं कसं आहे माणसाचं आयुष्य?
हम्म.
एक वर्षापासून तर दहा वर्षापर्यंत लोक विचारतात वय किती.
हो
मुद्दा समजून घ्या, तुमचा वेळ जास्त घेत नाही. एक वर्षापासून तर दहा वर्षापर्यंत लोक विचारतात वय किती.
हो.
दहा वर्षापासून तर वीस वर्षापर्यंत लोक विचारतात मार्क किती.
हम्म.
वीस वर्षापासून तर तीस वर्षापर्यंत लोक विचारतात पगार किती.
बरोबर.
तीस वर्षापासून तर चाळीसाव्या वर्षापर्यंत लोक विचारतात मुलं बाळ किती.
हो.
चाळीसाव्या वर्षापासून तर पन्नासाव्या वर्षापर्यंत लोक विचारतात संपत्ती किती, इस्टेट किती.
हम्म.
पन्नासाव्या वर्षापासून तर साठव्या वर्षापर्यंत लोक विचारतात शुगर बीपी किती.
हो.
साठ वर्षापासून तर सत्तरव्या वर्षापर्यंत लोक विचारतात पेन्शन किती.
हो.
आणि एकदाच एका सत्तर झाले का लोक विचारते अजून किती.
हम्म.
झालंच नाही का
झालंच नाही का म्हणते याचं.
हो हो
काही माणसं असे आहेत जे कमी जगतात पण चांगलं जगतात.
हो.
भगतसिंग तेवीसच वर्ष जगले पण आजही हृदयात आहे.
हो.
छत्रपती संभाजी महाराज बत्तीसच वर्ष जगले पण आमच्या हृदयात आहे. माणूस किती जगला हे महत्वाचं नाही, तो कसा जगला हे महत्वाचं आहे. बाबासाहेब म्हणायचे, शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा.
वाघासारखं
आणि ते वाघासारखं जर जगायचं असेल तर हे महापुरुष समजून घ्या, हे संविधान समजून घ्या. कारण हे छोटंसं आयुष्य आहे माणसाचं, पण कसं जगाव तो कुछ खो कर पाना है, कुछ पाकर कुछ खो कर पाना है,
कुछ पाकर खोना है.
जीवन का मतलब तो आना और जाना है. दो पल के जीवन से एक उम्र चुरानी है. जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है.
एक प्यार का नगमा है,
गाणं पिक्चरचं आहे पण आपल्या कामाचं आहे.
मौजों की रवानी है.
संतोष आनंद यांचे शब्द आहेत हे.
जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है.
असं जीवन जगले बाबासाहेब. काय दर्जेदार जीवन आहे, काय क्वालिटीबाज जीवन आहे. कधी कधी असं वाटते बाबासाहेब, अरे भीमा तुझे आयुष्य जर शतकाच्या पार असते, भीमा तुझे आयुष्य जर शतकाच्या पार असते तर या बहुजनांच्या घराला आज सोन्याचे दार असते. एवढी ताकद या संविधानात
क्या बात.
या महामानवानं दिली. एक एक माणूस यांच्या विचारानं प्रेरित झाला. मगाशी मला सुर्वे साहेब भेटले, कंटिन्यू त्याच्यासोबत माझा कॉन्टॅक्ट चालू आहे. सुर्वे साहेब असल्यामुळं त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट सुरूच ठेवा लागते.
हो हो.
पण तळमळीचे कार्यकर्ते आहेत, आमचे साहेब आहेत अमरावती जिल्ह्यातलेच. काय आडनाव? गजभिये साहेब. दिवसभर आम्ही सोबत होतो, त्यांचं मार्गदर्शन भेटलं. म्हणजे मला वाटते आल्यापासून सोबत आहोत आम्ही.
हो हो.
एक एक माणूस लाख मोलाचा आहे. इथं बसणारा प्रत्येक व्यक्ती बाबासाहेबांच्या विचारानं प्रेरित झालेला माणूस आहे.
हम्म.
म्हणून तर तुम्ही सर्व मंडळी वेळ देतात, नाही तर काही काही लोक इकडे वळाले पाहत नाही.
हो. हो हो.
मी कालच्या कार्यक्रमातही बोललो की बाबासाहेबांची चळवळ खऱ्या अर्थानं टिकवून जर ठेवली असेल आणि गतिमान करण्याचा प्रामाणिकपणे जर कोणी प्रयत्न करत असेल तर झोपडीतल्या लोकांनी बाबासाहेबांची चळवळ जिवंत ठेवली आहे, लक्षात घ्या.
हम्म.
नाही तर हे बंगलेवाले इकडे येतच नाही, याच्याजवळ सर्व काही आहे पण येत नाही.
हो.
कारण तुझ्या हाती आहे रे गड्या समाजाची नाडी, राहायला गाडी अन फिरायला
याला माडी, राहायला माडी अन फिरायला गाडी, राहायला माडी अन फिरायला गाडी. अरे सांग तुझा धंदा असा आहे तरी काय, अरे सांग तुझा धंदा असा आहे तरी काय.
पण समाजाचं काय रे गड्या, समाजाचं
समाजात काय, समाजात काय रे गण्या, समाजात काय, समाजात काय रे गण्या, समाजात काय.
बाबासाहेब म्हणतात मोठ्या कष्टानं हा रथ मी इथपर्यंत आणला, या रथाला पुढे नाही नेता आलं तरी चालेल, पण या रथाला मागं तरी नका आणू रे, असं म्हणाले बाबासाहेब. हा विचाराचा रथ तुम्हाला आम्हाला पुढे न्यायचा आहे, त्यासाठी आपला वेळ द्या, थोडा वेळ या सामाजिक कार्यासाठी द्या, धार्मिक कार्यासाठी द्या. नाही तर स्वतः करता तो कोणी जगते. बाल्याची माय, बाल्याचा बाप, बाल्या बालीन दाबाय दाची खोली, एक साडी एक माडी आणि एक घोडी.
हम्म.
म्हणजे लोकांकरता जगतात ती माणसं मोठी होतात. महात्मा फुलेंचं वार्षिक उत्पन्न होतं बारा लाख रुपये.
हो.
अठराव्या शतकातले महात्मा फुले आहेत.
हम्म.
इथून दोनशे वर्ष आधी झाले महात्मा फुले.
हो.
त्या काळचे बारा लाख म्हणजे आताचे किती असन?
एकशे वीस कोटीच्या पुढे
जास्तच आहे पण कमी नाही.
हो हो.
पण काम कसं जोरदार होतं, नो खोके एकदम ओके.
हो हो.
हा, कॉन्ट्रॅक्टर होते महात्मा फुले. एवढा पैसा कमवायचे महात्मा फुले, पण ते कधी स्वतः करता जगले नाही.
हम्म.
त्यांच्या उजव्या हाताला अर्धांग वायू झाला तर त्यांनी आपल्या जीवनातलं शेवटचं पुस्तक डाव्या हातानं लिहून काढलं. कोणासाठी जगले महात्मा फुले?
हा.
तुमच्या आमच्यासाठी.
हम्म.
कारण जगी होणार नाही असा महात्मा,
जगी होणार नाही असा महात्मा.
ज्योतिबा सावित्री.
सीतेची देवी देवता ज्योतिबा सावित्री सीतेची देवी देवता.
या महापुरुषांच्या विचारातून आम्हाला ही प्रेरणा घ्यायची आहे. आपला वेळ अशा या चांगल्या कामात द्या, विहाराला वेळ द्या. आदरणीय पूज्य भंतेजींनी सांगितल्याप्रमाणे लहान लहान लेकरांना श्रामणेर शिबिर करायला लावा, त्यांना बुद्धाचा विचार कळू द्या. काय आहे धम्म? तो बड़ों को मान दो ये धम्म कहता है, तन मन से दान दो ये धम्म कहता है, बुद्ध का ज्ञान दो ये धम्म कहता है, और वतन पर जान दो ये बुद्ध का धम्म कहता है. हाय धम्म. आणि म्हणून हा बुद्ध जयंतीचा कार्यक्रम, मला कल्पना आहे वेळ बराच झालेला आहे आणि हाही कार्यक्रम घ्यायचा आहे आपल्याला, परंतु शेवटचे काही मिनिटं आपले घेतो.
हो.
मी ज्या.